नमस्कार. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते राज ठाकरे यांनी आपल्या महाराष्ट्रव्यापी दौऱ्याला सुरुवात केली. पश्चिम महाराष्ट्राच्या मार्गे ते मराठवाड्यात आले आणि मराठवाड्यातून बाकी सगळ्या जिल्ह्याचा दौरा करत करत ते परत Mumbai त गेले. या राज्यातल्या विधानसभेच्या निवडणुका स्वतंत्रपणे लढवणार असं घोषित करून काही विधानसभा मतदारसंघात उमेदवारी देखील घोषित झाली आणि पुढे उमेदवारी घोषित करण्याचा हा प्रकार थांबला. सगळ्यांच्या मनात पुन्हा एक प्रश्न उपस्थित राहिला, नेहमीप्रमाणे राज ठाकरे आरंभशूर ठरले का? राज ठाकरे ही निवडणूक खरंच गांभीर्यानं लढणार आहेत का? आणि या सगळ्या राजकारणात राज ठाकरे आपली वेगळी छबी समोर ठेवणार आहेत का? की असेल एक धूमकेतू महाराष्ट्राच्या राजकारणात चमकत चमकत आला आणि पुन्हा निघूनही गेला? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या या भूमिकेबाबत नवनिर्माण सेनेचेच प्रवक्ते Prakash Mahajan यांच्याशी आपण आज प्रश्नोत्तर करणार आहोत. काका, आज नवनिर्माण सेनेचे प्रमुख म्हणून आपलं मनपूर्वक स्वागत करतो. दोन प्रवक्ता, हा ते प्रमुख प्रवक्ते असं असं आपण म्हणूया त्याला, प्रवक्ते प्रमुख असं म्हणूया, कारण त्याचे नेते त्याचे प्रमुख तर सगळे राज सर्वे सर्वा राज ठाकरे हेच आहेत.
नवनिर्माण सेनेचा प्रवक्ता म्हणून
अं, काही उमेदवारी घोषित झाल्या आणि उमेदवारी घोषित करण्याचा प्रकारच थांबला. काय याला काय म्हणावं? पुन्हा एकदा आरंभशूरता म्हणावं आम्ही.
तुम्ही आता तुमच्या निवेदनामध्ये धूमकेतू सारखा जो शब्द प्रयोग केला,
हम्म
धूमकेतू ज्यावेळेस निघतो
हम्म
त्यावेळेस काही चांगल्या घटना घडतात.
हम्म
राज ठाकरेला तुम्ही धूमकेतू म्हणल्यामुळं यावेळेस महाराष्ट्राच्या विधानसभेत काहीतरी चांगलं घडणार आहे असं मी मानतो.
ठीक आहे, विधानसभेत घडेल ते घडेल, पण राज ठाकरेंचा धूमकेतू चमकत जाईल, तो दिसेल आणि पुन्हा लुप्त होईल, असंच सारखं होत आलंय. म्हणजे एका प्रकारात राज ठाकरे समोर येतात आणि दुसऱ्या प्रकारात ते एकदम शांत होतात, असं का?
अजिबात शांत नाही आहेत. परवाच सन्माननीय राजसाहेब अमरावतीला होते.
हम्म
हा त्यांचा विदर्भातला दुसरा दौरा होता.
हम्म
अमरावतीत त्यांनी पूर्व आणि पश्चिम विदर्भातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यावर चर्चा केली. पाच तारखेला सन्माननीय राजसाहेब छत्रपती संभाजीनगरमध्ये येत आहेत.
हम्म
सहा तारखेला ते nashik मध्ये आहेत. उमेदवार जाहीर करण्याचा सिलसिला अजिबात थांबलेला नाही.
हम्म
योग्य वेळी योग्य उमेदवार ते जाहीर होतील. काही जागा आम्हाला लढवायच्या होत्या, आम्हाला सुरुवात करायची होती, सुरुवात केली. काही उमेदवार साहेबांच्या मनात आहेत. काही झालं तरी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची एक तरुणांची फळी या विधानसभेत उतरणार, त्या बाबतीत कुठेही तडजोड होणार नाही. तुमचा जो म्हणणं आहे की सतत भूमिका बदलत राहणं,
हो, म्हणजे शांत होणं, कधी एकदम आक्रमक होणं.
मला वाटतं भाऊ तोरसेकरांनी राजसाहेबावर जे काही बोलले त्याच्यानंतर मी काही प्रतिक्रिया द्यावी असं नाही आहे. भाऊ तोरसेकरांनी राजसाहेबांचं वर्णन जवळपास स्वर्गीय बाळासाहेबांच्या जवळ त्यांना नेऊन ठेवलेलं आहे. आणि जो राजकारणात संयम लागतो तो संयम राज ठाकरेंजवळ आहे. दुर्दैवानं कसं झालेलं आहे की राजसाहेबांची म्हणजे काय स्नेह, प्रेम सगळ्याला हवं. म्हणजे आपण आता ही बातमी करत असतानाच मी एक बातमी ऐकली की विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर आज त्यांना भेटायला गेले.
हम्म
स्नेह हवा आहे पण जाहीर सोबत नको आहे. कुठंतरी या सगळ्या लोकांना अशी भीती की ते आपल्याला वर चढ सरतील किंवा त्यांच्या एकंदरीत वलयामध्ये आपण कुठंतरी लुप्त होत ही भीती आहे. म्हणून सगळेजण राज ठाकरेंना भेटतात पण जाहीर सोबत घ्यायला का त्यांच्या मनात हे होते मला माहित नाही, पण हे दुर्दैव आहे राजसाहेबांचं. राज ठाकरेंना मी जेवढा ओळखतो, मी फार कमी फार मी फार कमी भेटतो, पण जेवढं मी ओळखतो, खरं म्हणजे या माणसाच्या मनात महाराष्ट्राविषयी, मराठी माणसाविषयी प्रचंड तळमळ आहे, हिंदू धर्माविषयी.
हम्म
दुर्दैवाने त्याला ती संधी मिळत नाही. एखादी जर संधी मिळाली
नाही, माझा पुढचा प्रश्न आहे काका, आपण ही तळमळ आहे म्हणजे इथे इथे कुणाच्या मनात कसलीच शंका नाही. राज ठाकरेंच्या मनात असलेल्या महाराष्ट्र धर्माविषयीच्या भावना, हिंदू धर्माविषयीच्या भावना, त्याचं जाहीरपणे व्यक्त होणं मी प्रेक्षकांच्यासाठी सांगतोय की अशी जाहीरपणाची भूमिका राज ठाकरेंनी घेतलेली आहे, अजिबात संकोच बाळगलेला नाहीये, त्याबद्दल त्यांच्याविषयी आस्था आहेच आहे, कुठलीही शंका मनात नाहीये. राज ठाकरे म्हणजे एखाती सत्ता एखाती सत्ता हा शब्द वापरत होते तेव्हा या पक्षाला ते एक हाती जोडत होते का? हीच भूमिका घेऊन अशा स्वरूपाचे विषय घेऊन लोकांच्या पर्यंत जाणारा त्यांच्या नंतरचा एक कार्यकर्त्यांचा वर्ग जो ही सगळी जबाबदारी खांद्यावर घेऊन लढायला पाहिजे होता तो मिळाला नाही का? ते दुर्दैव आहे का? त्याच्यामुळे जनसमर्थन उभं नाही राहिलं का?
नाही, आमच्याकडं तसे कार्यकर्ते आहेत. उदाहरण घ्यायचं झालं तर बाळा नांदगावकर आहे, संदीप देशपांडे आहे, अविनाश जाधव आहे, कोकणात आमचे वैभव खेडेकर आहेत, विदर्भात राजू उंबरकर आहेत.
मराठवाड्यातही अशोक नाही नाही मी मी काही नेता म्हणून नाही, अशोक तावरे आहेत, संतोष नागरगोजे आहेत, असे खूप तरुण मंडळी आहेत.
Prakash Mahajan आहेत. हा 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 नाही, यांच्या मर्यादा आहेत एक, म्हणजे मला मराठवाड्यात तरी त्या मर्यादा प्रकर्षाने जाणवतात.
नाही काय होतं दुर्दैवानं
हजार बाराशे मतांच्या वर यांची क्षमता जात नाही. म्हणजे उंबरकर, खेडकर आणि नांदगावकर हे दोन चार आपण अपवाद जरा बाजूला ठेवूया, पण हजार बाराशे मतांच्या वरती यांची क्षमता जात नाही. राज ठाकरेंची अडचणच ती आहे का की त्यांच्या नंतरचा जो कार्यकर्ता आहे ज्यांच्यावर विसंबून राहायला हवं त्याची झेपच मोठी नाहीये?
नाही असं होत नाही. काय होतं की तुम्ही प्रत्येक कार्यकर्त्यांना जर राजसाहेबांच्या फ्रेममध्ये उभा करताल तर ते निश्चित आम्ही खुश आहोत.
हम्म.
मूळ मला असं वाटतं की अडचण अशी होती की प्रकाश महाजनला तुम्ही राज ठाकरेच्या फ्रेममध्ये बसले, मी खुजाच आहे ना. तुम्ही माझ्या क्षमतेप्रमाणे आणि मी राजसाहेबांचा कार्यकर्ता असं पाहिलं तर कदाचित तुमचा भ्रमनिरस होणार नाही. पण मला या सगळ्यात कसं आहे की नेता म्हणून मी त्यांच्याकडे ज्यावेळेस पाहतो, प्रत्येक जण मला सांगा ना, इतर पक्षातही पाहा ना तुम्ही, आता मी नाव घेत नाही, ते नेत्याकडे पाहूनच लोक मतदान करतात. ठीक आहे, नेत्याला संधी मिळाली ती नेता खाली कार्यकर्ता, एखाद्या समजा मला एखाद्या गोष्टीची संधी मिळाली तर मी काही चांगलं वाईट करून दाखवेल. ती संधी मिळायला पाहिजे आणि ती संधी महाराष्ट्रानं दिली पाहिजे. मला एक आत्ता आजच्या निवडणुकीपुरतं एक असं वाटतं, ज्यावेळेस आम्ही हा निर्णय घेतला की आम्ही स्वतंत्र लढावं, आमची खूप लोकांनी म्हणजे कुचेष्टा केली, हे मलाही माहित. मी
चला, कुचेष्टा नव्हे, मी तुम्हाला एक प्रश्नच विचारतो.
हा
प्रश्न असा विचारतो की जसं शिवसेना उबाठा, उद्धव ठाकरे, बाळासाहेब ठाकरे यांच्या करिश्म्यावर चालणारा पक्ष, पण त्यांच्याकडं आज पंचवीस नावं अशी आहेत, किमान पंचवीस नावं अशी आहेत जी उभं राहिल्यावर निवडून येतीलच. म्हणजे उबाठा शिवसेना गटाची पंचवीस आमदार निवडून येतील अशी तुम्हाला गॅरंटेड एक पंचवीस नावं सांगता येतील. एकनाथ शिंदेच्याकडे अशी पंचवीस नावं सांगता येतील, म्हणजे पन्नास सोडून देऊ, पंचवीस नावं सांगता येतील की जी गॅरंटेड आपापल्या बळावर तिथून निवडून येतील. भाजपा, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस नेत्यांच्या करिश्मावर चालणाऱ्या पक्षांच्या मध्ये प्रत्येकाकडे एक पंचवीस नावं अशी आहेत जी आमदार होतील. मनसेतल्या पाच नावांचा विचार करा.
तुम्ही या सगळ्यांचं सांगितलं, मला हे मान्य आहे, पण कधी ना कधी हे सगळे पक्ष यांनी सत्ता उबवलेली आहे.
तसं राज ठाकरे सत्तेत होते पंच्याण्णव ते नव्याण्णव.
थांबा, नाही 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 ऐकून घ्या. बाहेर पडल्यानंतर यावर स्वतंत्र ज्यावेळेस सुरू केलं मी मी या सगळ्यांनी, म्हणजे मला माहिती आहे, तुम्ही हा म्हणतात की मी जनसंघाचे चार पाच आमदारपासून मी पाहतोय,
हा हम्म
शिवसेना एक आमदारपासून पाहतोय. आता शरद पवार साहेबांचा विचार न करायचा, कारण ते मेरिटमधल्या विद्यार्थ्यांनाच आपल्या कॉलेजमध्ये प्रवेश देतात, बाकी ते दुसऱ्याला देत नाहीत. काँग्रेसचा एक बेसिक वोट आहे. आज आम्ही सुरुवात केली त्यावेळेस आमच्या समोर अनेक अडचणी होत्या आणि त्या अडचणीतून आम्ही पक्ष काढतो. मग कधी कधी काय होतं, कार्यकर्त्याला आजकाल कार्यकर्ता म्हणजे घरचं खाऊन लष्कराच्या भाकरी भाजण्याच्या मनस्थितीत नसतो. आम्ही त्यांना काय आधार देतो, आमच्या समोर हा प्रश्न पडतो. आणि मग सत्ता नसल्यामुळं आम्हाला जे काही मनात, आता तुम्हाला सांगतो, nashik मध्ये एक किरकोळ सत्ता तुम्ही महानगरपालिकेची दिली, त्याच्यानंतर तुम्ही आमची सत्ता बदलली, काय झालं nashik च्या हाल? nashik च्या पाण्याचा प्रश्न राजसाहेबांनी कसा सोडवला याच्यावर कोणी चर्चा करत नाही. मग छोटीशी सत्ता मिळाली, त्या सत्तेत त्यांनी ते करून दाखवलं. मला त्याही पुढे जाऊन मला मी या विधानसभेत मी मा राजसाहेबांचं किंवा एक राजसाहेबांचं लक्ष, मला एक असं वाटतं की महाराष्ट्रातल्या त्या जनतेचा आवाज आम्ही आज होण्याचा प्रयत्न करू, जो आवाज विधानसभेत महाराष्ट्राच्या जनतेचा पोहोचला पाहिजे. सगळेजण सत्ता मिळवण्यासाठी धडपड करतात, आम्ही जनतेचा आवाज विधानसभेत गेला पाहिजे याच्यासाठी आज धडपड करतो.
मनसेच्या प्रवक्त्याला नाही, प्रकाश महाजनांना हा प्रश्न विचारतो. मनसेचे प्रवक्ते म्हणून मला उत्तर नकोय, जरा काही गोष्टी स्पष्ट झाल्याच पाहिजेत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपण प्रकाश आंबेडकरांना बघतो. प्रकाश आंबेडकरांना सत्ता मिळालेली नाहीये, पण प्रकाश आंबेडकरांच्या बाबत एक गोष्ट आपण नेहमी प्रकर्षाने बघत आलोत की त्यांच्या जवळ गेलेला किंवा त्यांच्या पक्षाचा महाराष्ट्राचा अध्यक्ष झालेला माणूस परत त्यांच्या जवळ टिकलेला नाहीये. म्हणजे बीडचे उपरे घ्या, दिवंगत हनुमंत उपरे घ्या किंवा इथले बाई खंडागळे घ्या, हे सगळे त्यांच्यापासून दूर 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 जात गेलेले आहेत. आंबेडकरांच्या जवळ त्यांच्या जवळचा त्यांच्या त्यांना पुढे पुढे करू शकणारा, पक्षाला पुढे नेऊ शकणारा माणूस टिकत नाही, हा एक नेहमी जाणवणारा विषय आहे. तसं जनसंघापासून भाजप बघितलेल्या प्रकाश महाजनांना याची पूर्ण कल्पना असणं साहजिक आहे. राज ठाकरेंच्याकडं नाही म्हणायला बारा आमदार सुरुवातीला दिले होते. वन स्ट्रोक, पहिला स्ट्रोक बारा आमदारांचा होता. त्यानंतर माणसं नाही टिकली. Mumbai त चांगले नगरसेवक दिलेले होते, माणसं नाही टिकली. nashik मध्ये सत्ता दिली होती, माणसं नाही टिकली. हे माणसं न टिकणं हा राज ठाकरेंच्या स्वभावाचा दोष आहे प्रकाश आंबेडकरांच्या सारखा, का राज ठाकरेंच्या आजूबाजूच्या वर्तुळाचा दोष आहे की जे चुंबकासारखं माणसांना जवळ येऊ देत नाहीत? त्यात तुम्ही पण आलात.
माझं वैयक्तिक ह्याच्यात जर उत्तर असेल
हम्म
तर सत्तेचा लोभ हे एकमेव कारण आहे, त्याला राज ठाकरे कारण नाही.
हम्म हम्म हम्म
मी नाव नाही घेत कोणाचं.
तुम्ही आमदार निवडून आलात आणि तुम्ही आमदार नंतर निवडून नाही आलात, एक अस्वस्थता काही लोकांच्या मनात होती. समोर सत्ताधारी त्यांना प्रलोभन दाखवायला तयार होते, त्या प्रलोभनाला ते बळी पडले. तर राज ठाकरे काय करणार आहे?
म्हणजे हा स्वभाव दोष आहे असं तुम्हाला वाटत नाही?
अजिबात नाही. जर राज ठाकरेच्या स्वभावात दोष असला असता तर प्रकाश महाजन पुन्हा गेला नसता तिथे.
हम्म
मी का गेलो? मी माझ्या वैयक्तिक कारणावर सांगतो. राज ठाकरेची तुलनाच फक्त bhau torsekar आणि बाळासाहेबांच्या जवळ केली, याच्यावर लक्षात घ्या त्या माणसाचा स्वभाव किती निर्मळ पारदर्शक आहे. कदाचित बोलताना माणूस थोडा कठोर बोलत असेल, पण मनातून एखाद्या त्यांनी कधी, हा एकमेव नेता असा आहे, खाजगी सुद्धा त्यांना सोडून गेलेल्या कोणत्याही कार्यकर्त्याविषयी अपशब्द त्यांनी काढलेले नाही.
हम्म
हे मला आठवतं, पहिल्यांदा मी त्यांना ज्यावेळेस त्यांच्या सोबत झालं, त्यांनी आम्हाला सगळ्यांना बोलून सांगितलं की चुकूनही बाळासाहेबांविषयी एक शब्द अपशब्द उच्चारायचा नाही. हा माणूस दिलेल्या शब्दाला जागणार आहे. त्यांच्यावर जो आरोप होतो की ते भूमिका बदलतात, आम्ही काय भूमिका बदलली? प्रत्येक वेळा शरद पवारचं उदाहरण, शरद पवारचं उदाहरण तुम्ही देता. शरद पवारची एक मुलाखत घेतली, पण राज ठाकरेमध्ये ती हिंमत आहे.
एक मुलाखत घेतली,
राज ठाकरेंनी जाहीर सांगितलं की ज्या दिवशी राष्ट्रवादी हा पक्ष जन्माला आला त्यावेळेसपासून या महाराष्ट्रात जातीवाद वाढला, त्याला कारण शरद पवार. आणि मी दुसरा प्रश्न तुम्हाला विचारतो, तुम्ही पत्रकार राहिलेला आहात, मला सांगा या महाराष्ट्रात असा कोणता राजकीय पक्ष आहे, असा कोणता राजकीय नेता आहे की जो शरद पवारकडे कधी ना कधी गेला नाही? मग तुम्ही आम्हालाच का दोष ठेवता? मला सांगा ना, बाहेरून का होईना पाठिंबा घेतलाच की नाही?
घेतला घेतला.
मग ज्या बाळासाहेबांनी, मी तर नेहमी सभेतून सांगत असतो की शरद पवारला मातोश्रीवर बोलावून मासे खाऊ घातले, पण सेना भवनात नेऊन चहा नाही पाजला. आज त्यांचे चिरंजीव गेलेच की नाही? मग आमच्या बदलत्या भूमिकेवर आमच्यावर काय एवढा आरोप होत आहे? राज ठाकरेमध्ये, राज ठाकरेचा तुम्ही महाराष्ट्राकडे पाहण्याचा, महाराष्ट्राच्या विषयी प्रगतीविषयी त्यांच्या काही डोक्यात कल्पना आहेत, या कल्पनेचा कधी कुणी जाऊन विचारच केला नाही की हा माणूस काय विचार करतो महाराष्ट्राविषयी. पण तो न घेता त्यांच्यावर एक दोष की पहिले बारा आले आणि ते पुन्हा कसे वापस गेले. आता हे कधी कधी माणसाच्या आयुष्यात राजकीय पक्षात असे दुर्दैवी क्षण येतात. भाजप दोन वर होती, पुढे गेली, पण नेता प्रामाणिक आहे.
नेत्यावर असा कुठलाही आरोप आजपर्यंत झाला नाही की ज्यांनी पक्ष कार्यकर्त्याला खाली मान घालावी लागली. बाकी वैयक्तिक त्यांचे काय गुन्हे आहेत हा एक फार मोठा विषय.
किती किती वेळ लागेल असं वाटतं तुम्हाला या नेतृत्वाला पुढे यायला? आता
नाही नाही ही निवडणूक मात्र त्या दृष्टीनं आमच्या माझ्या म्हणजे असं वैयक्तिक मानतो का हा जीवन मरणाचा प्रश्न आहे.
इथे अस्तित्व दाखवू शकेल महाराष्ट्र नवनिर्माण सेना?
इथं अस्तित्व नक्की दाखवा. आणि मला असं वाटतं की या महाराष्ट्र दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्राच्या विधानसभेत महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्या वंचित पीडित शोषितांचा आवाज म्हणून उभा राहील. मी सत्यभित्तेचं स्वप्न मी त्याच्या त्या ह्याच्यात नाही जात नाही, मी अगदी फार प्रॅक्टिकल विचार करतो. पण हा आवाज ज्यावेळेस आम्ही होत त्यावेळेस दोन हजार एकोणतीसला आमचं चित्र वेगळं असेल.
एक झोका एक झोका चुके काळजाचा ठोका हे गाणं मला फार इथे प्रकर्षाने आठवत आहे. ते आठवतंय यासाठी की झोका घेताना झोका जसा उंच जातो तसा तो पुन्हा मागेही तसाच उलटा जात असतो आणि त्यावेळी आपल्या काळजाचा ठोका चुकत असतो. या झोक्याचा सर्कशीतला एक प्रसंग तुम्हाला आठवत असेल तर सर्कशीमध्ये एका बांधलेल्या जाळीवरती या झोक्यावरून त्या झोक्यावर उड्या मारत लोक फिरत असतात. या झोक्याच्या आंदोलनाच्या मध्ये एका झोक्याला लटकलेला माणूस आपला हात सोडतो आणि तो इतक्या वेगात पुढे जातो की दुसरा येणारा झोकेवाला त्याचा हात पकडतो आणि मग पुन्हा त्याचं जुळणं सुरू होतं. पण या मधल्या काळात हात सुटला त्या हात पकडेपर्यंत प्रेक्षकांच्या काळजाचा ठोका मात्र चुकलेला असतो. राजकारणामध्ये असं स्थित्यंतर नेहमी घडत असतं. हा जो हात सोडून दुसरा हात पकडण्याचा म्हणजे पुन्हा स्थिर होण्याचा काळ असतो, या मधल्या आंदोलनाच्या काळामध्ये, या मधल्या हात सुटून हात जोडण्याच्या काळामधली एक अस्वस्थ अवस्था असते. तीच नेमकी अस्वस्थ अवस्था महाराष्ट्र नवनिर्माण सेना आता अनुभवते आहे. बघूया या झोक्यावरचा हात सुटून पुढच्या झोक्यावरच्या माणसाच्या हातामध्ये तो जातोय का आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची राजकीय गाडी पुढे सरकते का. धन्यवाद काका, आभार.